मुख्यमंत्री eknathshinde यांचा थेट गोकुळच्या अध्यक्षांना फोन गेल्याचं कळतंय. गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे आणि मुख्यमंत्री शिंदे यांचं फोनवरचं संभाषण व्हायरल झालंय. गोकुळची सगळी ताकद संजय मंडलिकांच्या मागे लावा असं शिंदेंनी त्यांना आवाहन केल्याचं कळतंय. सर्व ताकद संजय मंडलिकांच्या मागे लावण्याचा डोंगळे यांनी त्यांना विश्वासही दिलेला आहे.
हॅलो, नमस्कार नमस्कार, eknathshinde बोलतोय.
साहेब नमस्कार. हा काय आम्ही पूर्ण गोकुळी ताकद लावतोय दोन्ही सीटच्या मागं. कोणत्या पण आम्ही निवडून आणायचा प्रयत्न करतोय. पूर्ण ताकद लावतोय. एवढ्यासाठीच आम्ही म्हणलो, काल आम्ही आलो होतो पण काल आपण नव्हता, तर मी म्हणलो शाखेला भेटा तुम्हाला, पण पूर्ण आम्ही ताकद लावतोय.
बर बर बर.
पंधरा किलो फॉर्म भरायचा आहे, ताकदीने आम्ही पूर्ण फॉर्म भरतोय.
संजयला एकदम पूर्ण ताकदीने मदत करायची आहे. हा, ओके okay, thank you.
हा, शंभर टक्के करतोय, काय काळजी करू नका. गोकुळची पूर्ण ताकद राहील एवढी व्यवस्था करतो आम्ही. Okay sir.
दरम्यान या ऑडिओ क्लिपवर सतेज पाटील यांची काय प्रतिक्रिया आहे तीही जाणून घेऊया.
मला वाटतंय तो त्यांनीच व्हायरल केलेला दिसतोय. त्यांनी करणं चुकीचं आहे. ते राष्ट्रवादी पक्षात आहेत. gokul, कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँक, शेतकरी संघ, मार्केट कमिटी, बिद्री साखर कारखाना, गडहिंग्लज साखर कारखाना या सगळ्यामध्ये आम्ही वेगवेगळे लोक एकत्रितपणे आलेलो आहोत. आणि म्हणून मला वाटतं अरुण डोंगळेंनी फोन आला असेल, बोलायला हरकत नाही, कारण की शेवटी मुख्यमंत्र्यांचा फोन आला तर चेअरमन म्हणून घेणं अभिप्रेत आहे. परंतु तो व्हिडिओ व्हायरल व्हायरल करण्याची आवश्यकता होती असं मला वाटत नाही. आणि गोकुळचा पाठिंबा, gokul यामध्ये कुठेही सगळे सगळ्या पक्षाची मंडळी तिथं आहेत, त्यामुळे तसं काही होणार नाही. ज्याचे त्याचे गट आहेत, ज्याचे त्याचं काम करणार आहेत, त्यामुळं त्यांनी ते केलं ते चुकीचं आहे.